नमस्कार मित्रांनो, तलाठी भरतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशी संभाव्य प्रश्नपत्रिका क्रमांक या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी आपण महापरीक्षा पोर्टल ज्याप्रमाणे प्रश्न विचारते त्याच दृष्टिकोनातून हा संभाव्य प्रश्नसंच क्रमांक एक या ठिकाणी तयार केलेला आहे, जो की महसूल प्रशासन या घटकावर आधारित आहे. तर वेळ न घालवता सुरू करूया. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, राज्याच्या सत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी वैदिक काळात आणि या दोन संस्था होत्या. तर मित्रांनो, वैदिक काळात काय होतं? तर राज्याच्या चार संस्थेवर मित्रांनो वैदिक काळामध्ये नियंत्रण ठेवण्यासाठी सभा आणि समित्या होत्या. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, वैदिक काळात ज्येष्ठ व्यक्तीच्या मंडळास काय म्हणत होते? तर त्याला सभा असं म्हटलं जायचं. त्यानंतर वैदिक काळात या ग्रामिणीच्या मदतीने न्यायनिवाडा करणारा अधिकारी होता ग्रामवादी. लक्षात ठेवा. अनेक ग्रामांच्या समूहात वैदिक काळात काय म्हणून संबोधले जात होते? विष म्हणून संबोधले जाते. वैदिक काळात अनेक ग्रामांचा समूह व त्यावरील अधिकाऱ्याला काय म्हणाय जायचं? विषपती असं म्हटलं जायचं. त्यानंतर भागदूत हा कर गोळा करणारा अधिकारी काळात होता. कोणत्या काळात होता? तर वैदिक काळात होता. कोणता अधिकारी? लक्षात ठेवा, भागदूत. ग्रामगीतेतील ओवीत कोणी गावाला विश्वाचा नकाशा म्हणून संबोधले? तुकडोजी महाराज. खालीलपैकी कोणत्या काळापासून भारतात पंचायत पद्धत अस्तित्वात होती? वैदिक काळापासून. खालीलपैकी कोणत्या ग्रंथात ग्रामपंचायतीचा उल्लेख सापडतो? तर या ठिकाणी मित्रांनो सभासर्प, त्याचप्रमाणे जातक कथा, कौटिल्याचे अर्थशास्त्र या तिन्ही ग्रंथामध्ये आपल्याला ग्रामपंचायतीचा उल्लेख सापडतो, म्हणून वरीलपैकी सर्व हे या ठिकाणी आपलं अचूक उत्तर येईल. त्यानंतर गावसभा या प्राचीन संस्थेचा उल्लेख खालीलपैकी कोणत्या ग्रंथात केलेला आहे? ऋग्वेद. त्यानंतर ग्रामपंचायत खालीलपैकी कोणत्या ग्रंथात स्थानिक पातळीवरील कार्यरत असणाऱ्या न्यायपंचायत या संस्थेचा उल्लेख असतो? लक्षात ठेवा, प्रश्न काय आहे तर कोणता ग्रंथ विचारलेला आहे, कोणत्या ग्रंथात स्थानिक पातळीवर कार्यरत असणाऱ्या न्यायपंचायत या संस्थेचा उल्लेख आहे कोणत्या ग्रंथामध्ये? या ठिकाणी ब आणि क उत्तर येतं. म्हणजेच उत्तरांनो या ठिकाणी मनुस्मृती आणि नारद स्मृती यामध्ये तुम्हाला याचा उल्लेख तुम्हाला सापडेल. त्यानंतर बाणभट्टाने आपल्या या ग्रंथात खेड्यातील हिशोब ठेवणाऱ्या खेड्यातल्या हिशोब ठेवणाऱ्या मित्रांनो ग्रामपट्टालिका या अधिकाऱ्याचा उल्लेख केला होता. हर्षचरित्र. त्यानंतर मित्रांनो त्यानंतर पुढील प्रश्न आहे, वैदिक काळात ग्रामप्रमुखास म्हणून तर मौर्य काळात म्हणून ओळखलं जायचं. तर वैदिक काळात ग्रामप्रमुखाला ग्रामिणी म्हटलं जायचं आणि मौर्य काळात ग्रामप्रमुखाला मित्रांनो ग्रामिका असं म्हणून ओळखलं जायचं. त्यानंतर चौदा ते अठराव्या शतकात दक्षिण भारतात ग्रामप्रमुखास काय म्हणून ओळखलं जायचं?
पाटील म्हणून ओळखलं जायचं, लक्षात ठेवा, दक्षिण भारतात चौदा ते अठराव्या शतकामध्ये. त्यानंतर दक्षिणेकडील या घराण्याच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांचा उत्कर्ष झाला. तर या ठिकाणी मित्रांनो दक्षिण कोणत्या घराण्याच्या काळात या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचा या ठिकाणी जे म्हणतो उत्कर्ष झालेला आहे तो मित्रांनो या ठिकाणी झालेला आहे चोल घराण्याच्या काळामध्ये, लक्षात ठेवा, चोल घराण्याच्या काळात. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, महाभारतातील कोणत्या ग्रंथात ग्रामपंचायतीचा उल्लेख सापडतो? सभापर्व. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अभ्यासासाठी नेमलेल्या गेलेल्या रॉयल विकेंद्रीकरण आयोगाचे अध्यक्ष कोण होते? ते होते मित्रांनो चार्ल्स हॉफ हॉबहाऊस. बलवंतराय मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था तीन स्तरीय होती. खालीलपैकी कोणत्या वर्षी बलवंतराय मेहता समितीची स्थापना झाली? एकोणीसशे सत्तावन्न. खालील समित्या त्यांच्या गठीत क्रमानुसार लावायला सांगितलेल्या आहेत. या ठिकाणी पर्याय क्रमांक चार येतो मित्रांनो. तर गठीत क्रम त्यांचा पहा, पहिल्यांदा या ठिकाणी बलवंतराय समिती, त्यानंतर के संथनम समिती, त्यानंतर अशोक मेहता समिती येईल मित्रांनो, आणि त्यानंतर अ येईल ती जे की जी व्ही के राव समिती. त्यानंतर एकविसावा प्रश्न पहा, जिल्हा नियोजन आणि विकास मंडळे स्थापन करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली? तर या ठिकाणी मित्रांनो एल एन बोंगेलवार समितीने केली. त्यानंतर महाराष्ट्र राज्य शासनाने ग्रामीण भागात स्थानिक स्वशासनाचे प्रारूप कसे असावे याबाबत शिफारस करण्यासाठी कोणती समिती नियुक्ती केली? वसंतराव नाईक समिती. लक्षात ठेवा, ग्रामीण भागात स्थानिक स्वशासनाचे प्रारूप कसं असावं याबाबत ही समिती वसंतराव नाईक समिती स्थापन करण्यात आली होती. त्यानंतर पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे या ठिकाणी, आणि या ठिकाणी विधान बरोबर आहे मित्रांनो, फक्त क हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. अठराशे नव्याण्णवमध्ये कलकत्ता म्युनिसिपल कायदा करण्यात आला. त्यानंतर वसंतराव नाईक समितीने एकूण किती सफा शिफारशी केल्या होत्या? दोनशे सव्वीस शिफारशी केल्या होत्या. त्यानंतर पुढील प्रश्न पहा मित्रांनो, पंचायत राज व्यवस्थेच्या सबलीकरणासाठी अशोक मेहता समितीने कोणत्या शिफारशी केल्या? तर या ठिकाणी मित्रांनो पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर येतं, अ, ब आणि ड, म्हणजे पंचायत राज संस्थेमध्ये राजकीय पक्षांचा खुला सहभाग बरोबर आहे. त्यानंतर त्यांना कर लादण्याचे अधिकार प्रदान करणे या ठिकाणी पंचायत राज संस्थांना बरोबर आहे. त्यानंतर ड हे बरोबर आहे, राज्याच्या मंत्रिपरिषदेत पंचायत राजसाठी एका मंत्र्याची नेमणूक करणे. तर मित्रांनो हे तिन्ही अ, ब आणि ड हे तीन विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो पहिल्या भागामध्ये पहिल्या प्रश्नसंचामध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न पाहिली जी की महसूल प्रशासन आणि ग्रामप्रशासन याशी निगडीत होती. अशाच प्रकारे आपल्याला तलाठी भरतीपर्यंत खूप खूप सारा सर्व सिलेबस कव्हर करायचा आहे. तो गणिताचा असो, बुद्धिमत्तेचा असो, इंग्रजीचा असो, सर्व सर्व टॉपिक आपल्याला या ठिकाणी कव्हर्स करायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो तुमचे सजेशन्स काय असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा.
त्याचप्रमाणे आपल्या मनात काही शंका, प्रश्न असतील, आपल्याला इतर प्रकारचे व्हिडिओ हवे असतील तर त्याप्रमाणे तुम्ही सजेशन्स कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी त्याप्रमाणे माझ्यामध्ये चेंजेस करेल, व्हिडिओमध्ये चेंजेस करेल. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि आपल्या सर्व मित्रांमध्ये आपले जी काही मित्रांनो टेलिग्राम ग्रुप असतील, व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, त्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो अशाच अपडेटसाठी, परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.